श्री स्वामी समर्थ महाराज की जय हे स्वामी भक्तानो आज आपण श्री स्वामी समर्थ यांची एकशे आठ नामावली या जपाचं सुरुवात करत आहोत तर ते अत्यंत प्रभावी आहे ही नामावली करताना उदबत्ती लावून वाचावी किंवा एका कागदावर रोज विहित वहीत लिहावी अद्भुत अनुभव येतील अवश्य अनुभव घेऊन बघा आणि कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ जरूर लिहा तर जप असा आहे ओम दिगंबराय नम ओम अंबराय नम ओम ज्ञानांबराय नम ओम स्वानंदंबराय नम ओम अधिदिव्यतेजांबराय नम ओ प्रदायिने नम ओम अमृत नमः ओम दिव्य ज्ञानादत्ताय नम ओम दिव्य नमः ओम चित्ताकर्षणाय नम ओम चित्तशान्ताय नम ओ दिव्यानुसार नमः नम ओ विवर्धनाय नम ओम अष्टसिद्धिदायक नम ओ भक्तिवैराग्यदत्ताय नम ओ मुक्तिभुक्तीशक्तीप्रदाय नम ओ गर्वदहनाय नम ओम षड पुय नम ओम आत्मविज्ञान प्रेरकाय नम ओ अपुतानंद दत्ताय नम चैतन्य तेजसे नम श्री ओम श्री समर्थयतय नम ओम भक्त संरक्षणाय नम ओम ब्रह्मांड प्रमुखाय नम ओम दत्तात्रेय नम ओम चंचलेश्वराय नम ओम अजानुबाहवय नम ओम आदिगुरवय नम ओं श्रीपादवल्लभाय नम ओ नृसिंहभानुसरस्वतय नम ओं कुरवर्पासिने नम ओं गंधर्वपूर्वासिने नम ओं गिरनारवासिने नम ओम श्री कौशल्य निवासिने नम ओम ओंकारवासिने नम ओम आत्मसूर्याय नम ओम प्रचितिने नम ओम अग्मोघतेजानंदाय नम ओम तेजोधराय नम ओम परमसिद्ध योगेश्वराय नम ओम स्वनंदकंद स्वामिने नम ओं स्मर्तुगामिने नम ओष्णानंद अतिप्रियाय नम ओं योगिराजेश्वराय नम ओ भक्तचिंतामणीशराय नम ओम नितचिंदाय नम ओम अकारण कारुण्यमूर्तय नम ओम चैतन्याय नम ओम अचिंत्य निरंजनाय नम दया दयानिधय नम ओं भक्तचिंतामणीशराय नम ओम शरणागत कौचाय नम ओम वेद नमः नम ओम महामंत्रराजाय नम ओम अनाहतनाद प्रदानाय नम ओ सुकोलम पांदाय मुंजाय नम ओ चिक्षशंकाय नम ओम अतिस्थिराय नम ओ मान भिक्षाप्रियाय नम ओ प्रेमभिषाकिताय नम ओं योगक्षेम वाहिने नम ओम भक्तकल्पवृक्षाय नम ओम अनंतशक्तीसूत्रधराय नम ओम परब्रह्माय नम ओ अनिरमतृप्ताय नम ओ स्वावलंबनसूत्रदाय नम ओम, रुप्त ओम, स्वाव ओम असमर्थ सामर्थ्यदायिने नमः सिद्धदायक नम ओ बभाव प्रियाय नम ओ भक्तिनिधनाय नम ओदुंबर प्रियाय नम ओ यज धारकाय नम ओं त्रिमूर्तीध्वजकारधारकाय नम ಓಂ ಚಿದಾಕಾಶವಾತಾಯ ನಮಃ ಓಂ ಕೇಶರ್ಚಂದನ ಕಸ್ತೂರಿ ಸುಗಂಧ ಪ್ರಿಯ ನಮಃ ಓಂ ಸಾಧಕ ಸಂಜೀವನೆ ನಮಃ ಓಂ ಕುಂಡಲೀನಿ ಸ್ಸ್ಫೂರ್ತಿ ದಾತ್ರೇ ನಮಃ ಓಂ ಅಕ್ಷರವಾಳ ನಮಃ ಓಂ ಆನಂದಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುಖ ನಿಧಾನಾಯ ನಮಃ ಓಂ ಅಪಾತಿ ನಮಃ ಓಂ ಭಕ್ತಿ ಸಂಗೀತ ಪ್ರಿಯಯ ನಮಃ ಓಂ ಅಕಾರಣಸ ಸಿಕಾರ ನಮಃ ಓಂಭಯ ಭಜನಾ ओम स्मितहानंदाय नम ओ संकल्पसिद्धाय नम ओ संकल्पसिद्धिदाये नम ओं सर्वंध मोक्षदायकाय नम ओम ज्ञानातीत ज्ञान भास्कराय नम ओं श्रीकीर्तीनामंत्रभया न ओम अभय वरददायिने ओं गुरु लिलामुहूर्तधाराय नम नमः गुरुलीलामुहूर्तधारकाय नम ओ वज्रसुकोमलहृदधारिण नम ओम शुह के कल्पता सहाज समाध्यो भ्यो ओम हाife, ओं निर्वी कल्पाती त हजा समाध्यो भ्यो नमअ ओं त्रीकालाधी त। त्रीकालाध ज्यानीने ओं ओ ब्रह्मातीतीतीतीतीतीतीतीतीतीतीतीतीतीतीतीतीतीतीती अनुरेणुवव्यापकाय नम सुलक्षणाय सगुणसाकार ओम ओ वंदनातीतीत किरण वंदनाय नम ओम देहातीत सदेह दर्शनदायकाय नम ओम चिंतनातीत देहदर्शनदायकाय नम ओम मोनातीत उन्मिभाव प्रियाय नम ओम बुद्धयातीतीत बुद्धीपरेरकाय नम ओम मत प्रिय पिता महदस गुरुभ्यो नम ओम पवित्र मात्यसाहेब चरणाद भ्यो नमहा अनसूयासत्व हरावयासी त्रिमूर्ती जाता करी बाळत्यासी निजे पालकी सर्वदा सौक्यकारी तुम्हा विना दत्ता मला कोण तारि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री दत्तस्तुती श्री स्वामी समर्थ महाराज की जय हे स्वामी ही श्री स्वामी समर्थांची एक आठ नामावली जरूर दररोज ऐकावी वाचावी तुमचे कल्याण होईल सुख शांती सौख्य लाभेल धन्यवाद श्री स्वामी